जीवनराव मला माहिती आपलं दोन्ही बिपला फसलं म्हणून असे शिवा कुठं चालला दूध दूध घालायला त्या प्रियाच्या घरी चालू ना तुझा जीवनराव जाता का वहिनीच्या घरी तुमच्या बेवण्या बरोबर एवढंच वहिनीचं दर्शन झालं तर दिवस चांगला जाईल तुमचा जाऊ जाऊन शिवा दूध घालणार घरात येवणराव आलतात नव्ह ना हे की मग अगं प्रिया दूध घालतो की मी आणि इकडे पाच शिवा मी तुला विचारते ना दूध घालणार आहेस का नाही घाललात शिव नडलं विडलं तर मग तुझ्यावरच तोडला असतो त्याला काय मग जेवणराव सकाळच्या विचार करा जाणार त्याच्यावर हा माझं प्रिया नडलं प्रिया तर नुकसान मिळणार नाही त्याच्या शिवाकडे घेऊन तुझं नुकसान भरपाई होणार आहे का होणार असेल तर की मग वर त्याच्यासोबत तू शांत घेतलं आहे की शिवा तू प्रियाच्या पण मात्र ना? तू बोललेलं त्या शिवाच्या मनाला लागले वाटत त्या दोघांमध्ये भांडण लावून तुझा काय फायदा ग पण ह्यात मध्ये वर पाळणार कोण ते शिवा आणि काही चूक नसत ना त्या शिवाच काय सगळ्यात वर पाळतोय फक्त शिवाच आणि मला पण काय करता येत नाही मी काय तर केलं पाहिजे